नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन. परभणी जिल्हा व शहरात खुलेआम सुरू असलेल्या गोवंश कतली व मांस विक्रीच्या बेकायदेशीर प्रकारावर अद्याप कारवाई न झाल्यामुळे वाढत असलेली असंतोषाची भावना पुढे येत आहे. त्यामुळे कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यात गोवंश हत्या व त्यांचे मांस विक्री यावर कायद्यानुसार बंदी असून याच उच्च न्यायालयाचीही वैधता प्राप्त आहे. असे असताना देखील परभणी जिल्ह्यात, विशेषतः परभणी शहरात काही ठिकाणी खुलेआम गोवंश कतली व मांस विक्रीचा अव्याहत व्यवसाय सुरू असल्याचे निदर्शनात येत आहे. ही संपूर्णपणे कायद्याचे उल्लंघन करणारी बाब असून जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन व महानगरपालिका या सर्व स्तरावर याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे, ज्यामुळे समाजात कायद्याचा धाक राहिलेला नाही. नागरिकांमध्ये संताप व असुरक्षिततेची भावना निर्माण होत आहे. प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळे कायदा तोडणाऱ्यांना मोकळे रान मिळाले आहे, जे अत्यंत गंभीर आणि धोकादायक स्थिती आहे. यासाठी परभणी शहरात सुरू असलेली ही अवैध गोवंश कत्तल व मांस विक्री तात्काळ थांबवण्यात यावी आणि संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते वाजेद युसुफ पठाण, सय्यद आफताब आदींसह कार्यकर्त्यांनी केली आहे.
हमने कलेक्टर ऑफिस को गो हत्या के बारे में निवेदन दिए कि भाई, बकरीद के टाइम में, गो हत्या के टाइम में पूरा कड़क कानून किया गया था. आज बकरीद होने के बाद भी आज बगैर बेकायदेशीर दुकान आज चल रही है और वो जो दुकान जो चल रही है, जब कानून को उसको कोई आधार नहीं रहा, ना कानून का कोई डर नहीं रहा, वो कानून को डर नहीं रहने के बाद भी वो दुकान पे गोश्त कैसा बिक रहा है? उनके ने बिक्री के लिए जानवर आ रहा कहाँ से? इसमें जो भी इन्वॉल्व है अधिकारी जो भी, उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए और चौकसी की जाए.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.